चला चला, आपल्याला अभ्यास हसत खेळत, छान मस्ती करत, मैत्रिणींबरोबर गप्पा मारत करायचा आहे, पण पपेटचा वापर करून बरं का. इयत्ता सातवीमधील मराठी विषयाचा जो तोडणी धडा आहे ना, त्याचे हे पपेट आहेत. हे पहा, ही आहे मीरा. मीरा वसंतला काहीतरी सांगते, समजून सांगते. आठवा बरं काय सांगते ती. ही वसंत आणि मीराची आई तारा आहे. तारा आणि ही लक्ष्मी. लक्ष्मी आणि तारामध्ये काय बरं गप्पा चाललेल्या आहेत, कशाबद्दल चाललेल्या आहेत? वसंतबद्दल होत्या की नाही? आठवा बरं जरा. आणि लक्ष्मीचा नवरा हा दामू आहे. आणि इकडे बघा, हा वसंत बरं का, ज्याला शाळेत जायचं होतं, आठवलं का? आणि हे त्याचे वडील, त्याला मात्र शाळेमध्ये अजिबात पाठवत नव्हते. मग काय म्हणताय, चला कागद घ्या, रंग घ्या, छानपैकी पपेट तयार करा आणि तोडणी पाठ या पपेटच्या मदतीने वाचन करा. तसेच या धड्यावरती जे काही प्रश्न उत्तरे आले आहेत, संवाद आलेले आहेत, ते देखील या पपेटच्या मदतीने समजून घ्या. मग करणार ना? लगेच लागा, चला सुरू करा आणि छान खेळत खेळत अभ्यास करा.